नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, काल आपल्या वडगावशेरी भागामध्ये मो मोहम्मद पैगंबराच्या मिरवणुकीमध्ये दोन अल्पवयीन तरुणांना मिरवणुकीदरम्यान शॉक लागून आपला जीव गमवावा लागला. या दुर्दैवी घटनेबद्दल आणि त्या मृत आत्म्यांबद्दल सर्वप्रथम आपण या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली त्या दोन्ही तरुणांना वाहूया. आणि आजचा जो महत्त्वाचा मुख्य आणि विषय आहे की या ज्या काही सण आणि उत्सवांना जे विकृत स्वरूप आलेले ते विकृत स्वरूप आणि त्यामध्ये आपली भरकटलेली तरुणाई हा आजच्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण आपल्याला सर्वांना आज तुम्ही पेपरला वाचला असेल, काल सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळीकडे ते व्हिडिओ व्हायरल झाले की मिरवणुकीदरम्यान मोठ्या मोठ्या स्पीकरच्या भिंती लावून त्याच्यावर नाचणारे तरुणाई आणि त्या तरुणाच्या हातात असलेला तो झेंड्याचा लोखंडी रॉड, त्याच्यामुळं मुख्य प्रवाहातल्या ज्या वीज वाहिन्या चालू होत्या त्या वीज वाहिन्यांचा त्याला स्पर्श झाल्याने त्या ठिकाणी त्या मुलाचा जागीच असा मृत्यू झाला आणि दुसरा जो मुलगा होता तो दवाखान्यात नेल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, आजचा विषयाचा मुख्य गाभा हा आहे की आपले जे काही सण उत्सव असतील ते प्रत्येक समाजाचे असतील. ह्या प्रत्येक समाजाच्या सणांना एक कुठल्या ना कुठल्या पद्धतीने एक विकृतपणा येण्याचं वाढत चाललेलं आहे, प्रवृत्ती वाढत चाललेली आहे. तरुणांमध्ये डी जे, मोठ्या मोठ्या लाईट, स्पीकर यांचं आकर्षण खूप वाढलेलं आहे आणि यांना खतपाणी घालणारे काही लोक की ह्या अशा प्रवृत्तींना जास्त वाव दिला जातो किंवा यांना जर विरोध केला अशा गोष्टींना तर त्याला कुठंतरी कम्युनिटल ठरवलं जातं, कट्टरवादी ठरवलं जातं किंवा कुठल्या तरी एका समाजाला धरून तुम्ही हे करता, अशा प्रकारचे चुकीच्या गोष्टी त्या व्यक्तीबद्दल बोलल्या जातात किंवा त्यांना त्या त्याच्यामध्ये ओढलं जातं कम्युनिटी ह्याच्यामध्ये. तर असं न होता ह्याला एक सामाजिक मुद्दा समजून सरकारनं, प्रशासनाने आणि मुख्यत्वे आता सरकारच्या पण हातात नाही, कारण सरकारला कोणाला नाराज करायचं नाही, सरकारला मतं पाहिजेत आणि ती मतं पाहण्यासाठी किंवा लोकांना नाराज करण्याची मानसिकता ना राजकारण्यांची, ना सामाजिक कार्यकर्त्यांची, ना सरकारची, कोणालाही नाराज करण्याचं धोरण आजकाल सरकारकडं किंवा कोणाकडेही पाहताना आपल्याला दिसत नाही. मग हे होत असताना ह्याला अंकुश कसा घालणार? तर याला अंकुश घालण्यासाठी कोर्टाला कठोर पावलं या ठिकाणी उचलावी लागतील आणि सरकारला निर्देश करून अशा प्रकारची कृत्य थांबवली गेली पाहिजेत. इथून पुढच्या काळामध्ये आपल्याकडे D J मुक्त उत्सव कसा साजरा होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याची गरज आहे मित्रांनो. आज जी दोन अल्पवयीन मुलं या ठिकाणी या जगाला सोडून निरोप देऊन गेलेली आहे, त्यांच्या पाठीमागची पार्श्वभूमी मित्रांनो किंवा तरुणांनी बघितली पाहिजे की त्यांची घरची परिस्थिती कशी आहे, की त्यांच्या आईवडिलांना आता ह्या सर्व गोष्टीमुळं किती मोठा मानसिक त्रास आणि कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ त्या कुटुंबावर आलेली. आणि हे सगळं होत असताना याला जबाबदार कोण आहे? तर आपण एक तरुण म्हणून ज्यावेळी आपण समाजात वावरत असताना आपणही सामाजिक भान ठेवलं गेलं पाहिजे. मोठ्या थोरामोठ्यांचे ऐकलं पाहिजे, आईवडिलांचं ऐकलं पाहिजे की आपल्याकडून ज्या काही चुका घडत आहेत. स्पीकरच्या भिंती लावण्यासाठी लाख हजारो मुलांची तरुणांची गर्दी होती, पण तेच जर एखादं सामाजिक चांगलं काम करायचं असेल तर त्या ठिकाणी कुठलीही गर्दी होत नाही. हे कशाचं द्योतक आहे? तर फक्त आजकालच्या तरुणाईला चंगळवाद आणि अशा प्रकारच्या चुकीच्या गोष्टींना थारा द्यायचा किंवा त्यांचं प्रोत्साहन करायचं याच गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे असं दिसतंय. पण परंतु ही बाब आपल्या आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या देशासाठी खूप अशी घातक आहे. कारण जर आपल्याला आपलं सामाजिक भान या गोष्टीमधून जर समजलं नाही तर येणारा भविष्यकाळ हा आपल्यासाठीच नव्हे, संपूर्ण देशासाठी आणि जगासाठी खूप घातक आहे. तर सर्वांनी आपल्या कुटुंबांनी किंवा पालकांनीसुद्धा आपल्या मुलांवर लक्ष देण्याची गरज आहे की आपली मुलं कुठं जातात आहे, कुठल्या मिरवणुकीत सामील होतात आहे आणि काय प्रकार करतात आहे, या सगळ्या गोष्टींवर लक्ष ठेवण्याची गरज आहे मित्रांनो. आज आज जर आपण आपल्या मुलांना योग्य दिशेला, योग्य मार्गाला जर लावलं नाही तर त्यांचा भविष्यकाळ खूप अवघड आहे. याच्यातूनच नंतर पुढं जाऊन एकमेकांकडे बघणं, खुन्नस देणं, तुमचा डी जे मोठा का आमचा डी जे मोठा याच्यावरून भांडणं होणं, वादविवाद होणं, त्याच्यातून खुनासारख्या आणि मोठ्या मोठ्या टोळ्यांसारख्या या टोळीयुद्धसुद्धा या घटनेमधून पुढं पुढं घडत वाढत चाललेली आहेत आणि ते थांबणारं नाही, हे वाढतच चालणार आहे. यामुळं ह्याला अंकुश लावायचा असेल तर आपल्याला डी जे मुक्त उत्सव नक्कीच साजरा करावा लागेल आणि ह्याचा पुढाकार सर्वांनी आपल्या कुटुंबापासून, आपल्या मंडळापासून, आपल्या सार्वजनिक क्षेत्रापासून करायला पाहिजे असं माझं मत आहे. मला असं वाटतं, तुम्हाला याबद्दल नक्की काय वाटतं कृपया कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि इथून पुढं आपण प्रयत्न करूया की डी जे मुक्त उत्सव साजरा करूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.